भारत माता शाळेत संविधान दिन उत्साहात साजरा. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारत माता शाळा, क्रांतीनगर, कांदिवली पूर्व येथे आपल्या संस्थेमार्फत संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात भारत माता शाळेतील विद्यार्थ्यांना भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार व कर्तव्यांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालण्यासाठी आणि कार्यक्रम अधिक आकर्षक करण्यासाठी पपेट शोचे विशेष आयोजन करण्यात आले. पपेट शोमुळे संपूर्ण शाळेमध्ये आनंदमय व उत्साही वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल शाळेचे ट्रस्टी, मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षकांनी आपल्या संस्थेचे मनपूर्वक आभार मानले. अशा प्रकारे भारत माता शाळा, भारतीनगर येथे संविधान
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था संचालित भारत माता विद्यालयामध्ये विप्ला संस्थेच्या मार्फत जे संविधान दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला, फारच सुंदर आणि अतिउत्तम होता आणि सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या शाळेतील मुलांना फार योग्य ते मार्गदर्शन केले. याबद्दल संस्थेचं बार बार बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्थेच्या वतीनं हार्दिक त्यांचा आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिवस निमित्त विप्ला फाउंडेशन आणि अपनालया संस्थेमार्फत भारत माता विद्यालयामध्ये जो प्रोग्राम आयोजित करण्यात आला, त्यात पपेट हा प्रोग्राम हा खूप छान आणि आमच्या शाळेतील मुलांना अगदी सोप्या पद्धतीत संविधान म्हणजे काय आणि त्यांचे अधिकार आणि त्यांचे हक्क व संविधानमुळे आपल्या देशाची रचना कशी झाली, आपल्या देशाला काय काय देशाचं नवीन निर्माण कसा झाला त्याबाबत माहिती देण्यात आली. आणि त्या प्रोग्रामला मुलांनीही फार चांगल्या प्रकारे एन्जॉय केला आणि त्यांनी समजूनही घेतलं आणि त्यामुळे हा इतका सुंदर कार्यक्रम आयोजित करून त्याला अतिशय सुंदर प्रमाणे पार पाडण्याचं जे काम अपनालय आणि विप्ला फाउंडेशनने केलेलं आहे, त्यांचं मी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्थेमार्फत व आमच्या भारत माता शाळेच्या सर्व कर्मचारी यांच्याकडून त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय संविधान.
नमस्कार. आज भारतीय संविधानाच्या 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अपनालय या संस्थेद्वारे आज भारत माता विद्यालयामधील विद्यार्थ्यांकरिता पपेट शो सादर केले गेले. त्याचबरोबर त्या शोच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाची उद्देशिका, भारतीय संविधानाचे तत्व याबाबत माहिती दिली गेली आणि आजचा दिवस खऱ्या अर्थाने भारतीय संविधानाचं महत्त्व हे विद्यार्थ्यांना सोप्या भाषेमध्ये समजवण्याचं काम अपनालया या संस्थेद्वारे करण्यात आलं. मी अपनालया संस्थेचे प्रमुख अब्दुल अन्सारी सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
यहाँ का जो दिवस है, जो संविधान दिवस है, जो हम लोग सेलिब्रेट कर रहे हैं 26 नवंबर को, तो हमारे यहाँ पे क्रांति नगर में जो भारत माता स्कूल है, काफ़ी अच्छा सहयोग मिला। बच्चों ने भी बहुत अच्छा पार्टिसिपेट दिखाया। हमने यहाँ पे पपेट शो किया। पपेट शो के माध्यम से संविधान के बारे में, उसके मूल्यों के बारे में बताया और जो बच्चे हैं उनके साथ में ड्राइंग कंपटीशन टाइप है, तो भी संविधान के जो मूल्य वो किस तरह से दिखते हैं उसको उन्होंने काफ़ी अच्छे तरीके से चित्रों में, उनको रंगों में निखार कर लेकर आया और काफ़ी इंजॉय किया बच्चों ने। और स्टाफ और जो स्कूल के जो मैनेजमेंट है और जो सर टीचर्स हैं, काफ़ी उन्होंने सहयोग दिया और काफ़ी अच्छे से कार्यक्रम हो गया हमारा। इसी तरह से जो बच्चे, क्योंकि फ्यूचर है हमारे बच्चे, और ये जो संविधान की जो बोली है या मूल्य है, इसको आगे लेके अपने जीवन में उतारेंगे और बस्ती में इसी तरह से अपना कंट्रीब्यूशन वो लोग देंगे।